राबवलं. ही तीच अहिल्या जिना चूल आणि मूल हे समाज व्यवस्थेला जुगारून देऊन एका हातात शस्त्र आणि एका हातात शास्त्र घेऊन तब्बल 29 वर्ष आदर्श राज्यकारभार केला. म्हणतात ना की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, आणि हेच दिसलं अहिल्या, हेच दिसलं मल्हाररावला अहिल्यामध्ये. अवघ्या 8 वर्षाची अहिल्या, अवघ्या 8 वर्षाच्या अहिल्याला मल्हाररावनं त्यांचे चिरंजीव खंडेरावाची यांचा विवाह लावून दिला. आता कुठं राहिली चवंडी आणि कुठं राहिले इंदोर. 8 वर्षाचं लेकरू राज्य सोडून परराज्यात गेलं. आपण एक जिल्हा सोडून दुसऱ्या जिल्ह्यात जर मुलगी दिली तर दिवसातून 4-5 वेळेस त्यांना फोन करतो. अहिल्यादेवीच्या जीवनामध्ये सर्वात जास्त योगदान जर कोणाचं असेल तर त्यांच्या सासरेचं म्हणजे मल्हाररावांचं. मल्हारराव म्हणजे कोण? मल्हारराव म्हणजे एक सामर्थ्य, मल्हारराव म्हणजे पराक्रम, मल्हारराव म्हणजे एक विश्वास, मल्हारराव म्हणजे अहिल्याच्या पाठीवर.